हातकणंगले पंचायत समिती शिक्षण विभाग तसेच न्यू इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेज रेंदाळ यांच्या संयुक्त विद्यमानाने तालुकास्तरीय 52वे विज्ञान प्रदर्शन संपन्न झाले. या विज्ञान प्रदर्शनात तालुक्यातील अनेक शाळांनी सहभाग घेतला होता. यावेळी आमदार अशोक माने, आमदार राहुल आवाडे, शिक्षक आमदार जयंत आसगावकर, कोल्हापूर विभाग प्रमुख स्वामी विवेकानंद संस्थेचे श्रीराम साळुंखे, दादासाहेब लाड, सरपंच सुप्रिया पाटील, उपसरपंच अभिषेक पाटील, विलास खानविलकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. विज्ञान प्रदर्शनात शाश्वत भविष्यासाठी विज्ञान व तंत्रज्ञान याशिवाय आरोग्य, जीवन, शेती, दळणवळण आणि वाहतूक, संगणकीय विचार अशा 5 विषय प्रदर्शनात मांडण्यात आले होते. तसेच shape electronic pole, multipurpose smart solar, बैलगाडीचे तिसरे चाक, वाहतूक कोंडी आणि त्यावरील उपाय ही उपक्रमे आकर्षणाची ठरली. यावेळी हातकणंगले तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी रवींद्र चौगुले, विस्तार अधिकारी भारती कोळी, भारत पाटील, सागर चुडाप्पा, सचिन कोंडेकर, पदाधिकारी, केंद्रप्रमुख मुख्याध्यापिका वृंदा पाटील आदी उपस्थित होते. Live मराठीसाठी संतोष कामते, हातकणंगले.